नमस्कार मित्रांनो, उद्धव यांनी आता खऱ्या शिवसेनेत यावं, ठाकरेंना ऑफर कुणी दिली? काय आहे ही खरी शिवसेनेची कहाणी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. काँग्रेस सोबत ठाकरे यांना सत्ता स्थापन करायला लावणारा संजय राऊत यांच्याकडून हिंदुत्ववादी अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी कुंभमेळ्यात गंगेच्या स्नानाला जाऊ नये असं मत शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी वक्तव्य केलं आहे. संजय राऊत यांनी कुंभमेळ्यात स्नान केले तर गंगा मैली होऊन असं ते म्हणाले. त्यामुळे ही घाण इथंच नारळाच्या झाडाखाली राहू द्या, गंगेत घाण घेऊन जाऊ नका अशी बोचरी टीका शहाजी बापू यांनी केली आहे. मात्र उद्धव ठाकरेंनाही त्यांनी या निमित्ताने एक सल्ला दिला आहे. कुंभमेळ्यातील शेवटचे स्नान सव्वीस फेब्रुवारी रोजी होत आहे. या निमित्ताने माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर बोचरी टीका केली आहे. कुंभमेळ्यात स्नान करणे हे हिंदू धर्मात पवित्र मानले जातात. त्यामुळे जगभरातून भाविक या कुंभमेळ्यासाठी आले आहेत. जगभरातून जसे भाविक आले तसेच भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक जण प्रयागराज इथे आले होते. त्यात अनेक राजकीय पक्षांचे नेतेही दिसले. या पार्श्वभूमीवर शहाजी बापू यांनी संजय राऊत यांना लक्ष्य केलं आहे. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबतीतही वक्तव्य केलं. मी धक्का पुरुष झालो असं उद्धव ठाकरे यांनी विधान केलं होतं. याबाबत उद्धव ठाकरेंना कोणीही धक्का न देता उद्धव ठाकरे यांची वर्तणूक त्यांना धक्का देत आली आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःबाबत आत्मचिंतन करावे असं थेट सल्लाही शहाजी बापूंनी दिला. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर उद्धव ठाकरे यांना आता खऱ्या शिवसेनेत यावं अशी ऑफरही देऊन टाकली. त्यांनी दिलेल्या या ऑफरचे पडसाद शिवसेना ठाकरे गटात नक्कीच उमटतील. दरम्यान नीलम गोऱ्हे यांनी मर्सिडीज बाबत केलेल्या वक्तव्य सध्या राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आहे. याबाबतही शहा बापूंनी काय वाटलं ते त्यांनी सांगितलं आहे. नीलम गोऱ्हे या शिवसेनेच्या जुन्या नेत्या आहेत. घडत असणाऱ्या गोष्टी पाहिल्याशिवाय नीलम गोऱ्हे मर्सिडीज बाबत असे विधान करणार नाहीत असं म्हणत बापूंनी नीलम गोऱ्हे यांचीच बाजू घेतली आहे. शहाजी बापू पाटील यांचा नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.